दादा, निवांत बसला आज बांधावर.
होय बाबा, निवांत आहे, ये. कवा आलास मुंबईवरनं?
आलो सकाळीच बघा.
बरं आहेस ना बा?
हो, एक नंबर बघा. तुमचं कसं चाललंय?
ये. बस, काय म्हणतोस आणखी?
काय निवांत आहे बघा तुमच्या कृपेनं. काय चाललंय मग गावाला?
काय नाही बघ, 4 दिवस झाले पेरणी करून. फिराकलो नव्हतं इकडं, म्हणलं एखादा फेरफटका मारून यावं.
बर बर चांगलं हिरवगार दिसतंय की शिवार तुमचं.
भाऊची कृपा आहे बाबा आमच्या, दुसरं काय आलंय.
भाऊ तुम्हाला तर मोठा भाऊ नाही ना हो?
भाऊ म्हणजे आमचे आमदार रे, स्वर्गीय अनिल भाऊ बाबर. आमच्या अख्ख्या मतदारसंघाचे भाऊ आहेत बाबा ते. त्यांची सगळी कृपा आहे आमच्यावर. आमच्यासारख्या गोरगरीब जनतेच्या डोळ्यातलं पाणी हेरलंय रे त्यांनी.
हे मात्र खरं आहे.
तेव्हा तर हे शिवार आमच्यासाठी त्यांनी पाणीदार करून दिले हो.
खरं आहे, खरं आहे.
जहागजी ह्या सळसळत्या वादळाला आलं उधाण, या लखलखत्या आभाळाचं चांदण गाणं, या रंगरंगत्या उन्हानं चेतवलं भान.